बहुचर्चित मीरा भाईंदर मेट्रो मार्गिका 9 अखेर प्रत्यक्ष चाचणीच्या टप्प्यात दाखल झाले. रविवारी मेट्रो इंजिन पहिल्यांदाच या मार्गावरून धावतं झालं आणि नागरिकांच्या बहुप्रतीक्षित स्वप्नाला आता प्रत्यक्ष आकार येताना दिसतोय. गेल्या 5 वर्षांपासून दहिसर काशीगाव दरम्यान सुरू असलेल्या मेट्रो प्रकल्पाचं स्थापत्य काम सध्या 90 टक्क्यांहून अधिक पूर्ण झालंय. प्रकल्प दोन टप्प्यात विभागला असून टप्पा 1 म्हणजे दहिसर ते काशीगाव आणि टप्पा 2 काशीगाव ते नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान. दहिसर ते काशीगाव दरम्यान 25,000 व्होल्ट विद्युत प्रवाह 10 मे रोजी जोडण्यात आला आणि 11 मे पासून सुरू झाली ती चाचणी. या महत्त्वाच्या टप्प्यामुळे स्थानकांवरील कामालाही वेग आला असून स्थानिकांमध्येही उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. MMRDAच्या माहितीनुसार येत्या वर्षाअखेरीस नागरिकांना मेट्रोचा प्रत्यक्ष लाभ मिळणार असल्याचे संकेत मिळालेत. दहिसर ते काशीगाव मेट्रो आता एक स्वप्न नाही, प्रत्यक्ष वास्तवात उतरायला सज्ज झाली आहे. The police news bureau, Mira Bhayandar.